विजेचा शॉक लागून एका चौदा वर्षीय चिमुकल्याचा बदलापूरमधील अमृत आर्केड या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. बदलापूर पश्चिम विभागामध्ये आपण आता अमृत आर्केडमध्ये सुद्धा आलेलो आहोत सध्या. आणि जर आपण बघितलं तर हेच ते गार्डन होतं जिथे तो चौदा वर्षीय चिमुकला खेळण्यासाठी आला होता त्याच्या मित्रांसह आणि त्याला इथे विजेचा शॉक लागून त्याचा दुर्दैवी मृत्यू आज झालेला आहे. अर्थात जर आपण बघितलं तर काल कालची ही घटना आहे. काल सुमारास रात्री जे आहे अकरा वाजता त्याला ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. याच परिसरामध्ये हेच ते गार्डन आहे जिथे तो मुलगा खेळत होता. लोखंडे कुटुंबामधील हा एक चिमुकला होता, एकोणावीस वर्षीय मुलगा, जो त्याच्या मित्रमंडळींसोबत इथे खेळत होता या गार्डनमध्ये. आणि जर आपण बघत असाल तर इथे एक पोल आहे, अर्थात त्या पोलला विजेचा तो पोल आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा विजेचा पोल या ठिकाणी गार्डन असताना का आहे, त्याच्यावरती काही मेंटेनन्स का केले गेला नाही आणि हा शॉक त्या मुलाला कसा लागला, का लागला, याला जबाबदार कोण, असे असंख्य प्रश्न निर्माण होतात. खरं तर महावितरण असू द्या नाहीतर महावितरणाच्या अधिकारी यांना हा जाब विचारण्यात यायला पाहिजे का नाही? बदलापूरकरांना तुमच्या काय प्रतिक्रिया ते सुद्धा नक्कीच सांगा. बदलापूर पश्चिम विभागामध्ये अमृत आर्केडमध्ये राहत असलेल्या या छोट्याशा चिमुकल्याला निष्पाप बळी त्याचा इथे गेलेला आहे. ही गार्डन आहे, त्याच्या मनातही नसेल की तो गार्डनमध्ये खेळायला आला, आपण जरा झूम करून बघूया, आणि त्याचा इथे मृत्यू होईल असं. तर अर्थात ही घटना नेमकी काय घडलेली आहे, हा कोण होता, याची संपूर्ण माहिती आपण आता घेणार आहोत. इथे जे रहिवासी होते त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न केला आहे, मात्र त्यांनी आपल्याला जी काही माहिती दिलेली आहे त्याच्यानुसार आपण काय माहिती मिळाली आहे ते सुद्धा घेणार आहोत. आणि आत्ताचा या क्षणाला जर आपण बघितलं तर साडेतीन वाजायच्या सुमारास जे आहे त्याची जी देह आहे, मृतदेह आहे त्याचा आता इथूनच या अमृत आर्केडमधूनच ॲम्ब्युलन्समधून घेऊन जाण्यात आलेले आहे. ती साधारण जे आहे अकराच्या सुमारास त्याला ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. का तर त्याला हा जो इथे पोल आहे याचा त्याला शॉक लागला होता. तो या ठिकाणी या परिसरामध्ये इथे गार्डनमध्ये त्याच्या खेळत होता त्याच्या मित्रांसह. मात्र काही वेळासाठी त्याचा खेळत असताना या ठिकाणी वॉचमॅन काकांनी आम्हाला असं सांगितलं की ते जे मुलं आहेत ते लपाछुपी खेळत होते. लपाछुपी खेळत असताना इकडे तिकडे कुठेतरी लपायचं म्हणून त्याचा जो आहे त्या झाडाच्या मागे तो लपायला गेला असेल आणि त्याचा तिथे तोल गेला. त्याच्या मनातही नसेल आणि त्याला माहीतही नाही की त्या तो जो लोखंडी पोल आहे त्याच्यामध्ये विजेचे जे आहेत विजेच्या तारा वगैरे कनेक्शन वगैरे होतं आणि त्याचाच त्याला शॉक लागला आणि त्यावेळेला शॉक लागल्यावर सुद्धा तो शुद्धीवर नव्हता. आजूबाजूला आपण जर इथे बघाल अमृत आर्केडमध्ये इथे कट्टा वगैरे आहे, इथे काही नागरिक बसलेले होते. संध्याकाळच्या सुमारास वेळ होती, अकरा साडे अकराच्या सुमारास. तर तेव्हा जे ते नागरिक इथे बसलेले होते त्यांनी ज्या वेळेला बघितलं की याला शॉक लागतो आहे, त्यांनी लवकर घटनास्थळी इथे धाव घेतली आणि त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र तो त्यावेळेला शुद्धीवर नव्हता, तरी सुद्धा त्याला लगेचच त्यांनी ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं, कारण आजूबाजूच्या परिसरामध्ये त्यांचं म्हणणं आहे की आम्ही आजूबाजूच्या सगळे जे हॉस्पिटल आहे तिथे सुद्धा आम्ही विनंती केली की याला घ्या, मात्र हा खूप लहान मुलगा होता आणि त्यामुळे कोणीही त्याला दाखल करून घेतलं नाही, ॲडमिट करून घेतलं नाही आणि त्यामुळे त्यांच्याकडे पर्याय नसल्यामुळे त्यांना ग्रामीण रुग्णालयामध्ये धाव घ्यावी लागली. ग्रामीण रुग्णालयामध्ये धाव घेतल्याच्या नंतर जो आहे त्याचा तिथे मृत्यू झालेला आहे आणि आता साडेतीनच्या सुमारास जो आहे त्याचा मृतदेह या ठिकाणी आणण्यात आला होता आणि इथून ॲम्ब्युलन्सनी त्याला परत घेऊन जाण्यात आलेला आहे. ही दुर्दैवी घटना आपल्या बदलापूर पश्चिम विभागामधील अमृत टावर या ठिकाणी घडलेली आहे. ही आहे आपला अमृत टावर आणि अमृत टावर दोन तीन तीन विंगची ही सोसायटी आहे ए बी आणि या ठिकाणी जर बघितलं आपण तर सी विंगची भली मोठी ही सोसायटी आहे, मोठा हा कॉम्प्लेक्स आहे. याच कॉम्प्लेक्स मधला हे गार्डन आहे. याचंच जर आपण अजून एक दृश्य बघितलं बदलापूरकरांनो तर त्या साईडला तुम्ही बघा, त्या साईडला सुद्धा एक जो ट्रान्सफॉर्मर दिसतो आहे त्याच्यावर सुद्धा ओपन आहे तो ट्रान्सफॉर्मर सुद्धा. आता ज्या वेळेला मुलं इथून खेळतात किंवा काही घटना या घडू कशा घडतील सांगता येत नाही. यापूर्वी सुद्धा आपण एक लाईव्ह केला होता, गेल्या काही दिवसांपूर्वीच आपण एक लाईव्ह केला साई वालवली गावामधला. तर त्या साई वालवली गावामध्ये सुद्धा ज्या विजेच्या तारा आहेत ज्याच्यामध्ये करंट आहे, शॉक लागू शकतो, त्या तारा रस्त्यावरून लोंबकळत होत्या. फक्त पाच फूट अंतर होतं जमिनीपासून आणि त्या तारां, जशा की आता हे बंद करण्यात आलाय रस्ता, तर अशा पद्धतीच्या त्या तारा एका झाडावरून दुसऱ्या झाडावरती संपूर्ण तारा ह्या लोंबकत होत्या पाच फूट अंतरावरती फक्त, ज्याच्यावरती आरामात कोणत्याही लहान मुलांचा वगैरे हात जाऊ शकतो. मात्र याला जबाबदार कोण? वेळेवर मेंटेनन्स का केले जात नाही? वीज कंपनीकडे अपुरा जो आहे याच्याबद्दल निधी आहे, तर याच्या मागचे जे महत्वाचे कारण आहे त्याच्यावर आपण आता लक्ष टाकूया. महावितरणाकडे असलेल्या अपुऱ्या निधीमुळे मेंटेनन्स होऊ शकत नाही, कर्मचाऱ्यांची सुविधा होत नाही, कर्मचारी जे आहे त्यांच्यावरती जास्तपणे भर, भरती केली जात नाही आणि त्याचमुळे कुठेतरी अशा समस्या आपल्याला बदलापूरमध्ये वारंवार दिसत आहेत. याच्या मागे सगळ्यात मोठा जो पॉइंट आहे तो म्हणजे भ्रष्टाचार. प्रचंड प्रमाणामध्ये जो भ्रष्टाचार सुरू आहे त्यामुळे निधी महावितरणाकडे येत नाही आणि निधी न आल्यामुळे ज्या सुखसुविधा बदलापूरकरांना भेटल्या पाहिजे, जे मेंटेनन्स वेळोवेळी अशा पद्धतीचे जे पोल आहेत किंवा प्रत्येक ठिकाणी ज्या तारा झाडावरून लोंबकतात, अर्धे अर्धे जे खांब आहेत ते सुद्धा पडायला आलेले आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सुरू आहे तो म्हणजे सगळ्यात जास्त भ्रष्टाचार. ज्या वेळेला हा भ्रष्टाचार थांबेल किंवा ज्या वेळेला याच्यावरती काहीतरी उपाययोजना केले जातील तेव्हाच कुठेतरी हे निष्पाप बळी इथे थांबणार आहेत. अर्थात राजेश लोखंडेबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. चौदा वर्षीय जो मुलगा आहे त्याचा मृत्यू झालेला आहे, त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. आज ही पहिली घटना आहे. आता पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे, विजेचा शॉक लागून त्याचा इथे दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. असे कितीतरी बळी अजून जाणार आहे खरंच, आणि असे कितीतरी बळी जाऊ नये यासाठी काय उपाययोजना केले जातील याच्यावरती खरंच आता लक्ष केंद्रित केलं पाहिजे. कर्तव्यदक्ष नागरिक म्हणून आपली भूमिका काय असणार आहे, आपली तीव्र प्रतिक्रिया काय असणार आहे, आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला.
राजेश लोखंडे असं या मुलाचं नाव होतं ज्याचा इथे निधन झालेलं आहे. आणि त्याचे जे आई वडील होते ते वाशीवरून गेल्या वीस दिवसांपूर्वीच बदलापूरमध्ये आलेले होते. बदलापूरमधल्या अमृत टावरमध्ये ते रहिवासी आलेले होते राहण्यासाठी. त्याला एक भाऊ सुद्धा आहे. तर अशी संपूर्ण कुटुंब जे आहे पंधरा ते वीस दिवस इथे येऊन त्यांना झाले होते. आणि या गार्डनमध्ये खेळत असताना त्याचा इथे जो विजेचा पोल आहे त्याच्यावर तिथं तोल जाऊन त्याचा मृत्यू झालेला आहे. मात्र हा विजेचा पोल गार्डनमध्ये काय करतो आहे, तो सुद्धा अशा उघड्यावरती, त्याच्यामध्ये शॉक लागू शकतो, शॉक उतरू शकतो, वीज उतरू शकते किंवा करंट उतरू शकतो, असं कोणाचंही लक्ष याच्याकडे गेलं नाही का? वेळोवेळी जर मेंटेनन्स केले गेला नाही का? मेंटेनन्स केला असता तर हे निदर्शनास आलं असतं. तर या सगळ्यांना जबाबदार आहे तरी कोण, हा खरंच प्रश्न निर्माण होतो आहे. जर आपण इथून बघितलं तर इथे ट्रान्सफॉर्मर आहे, ती सुद्धा बाजूला सोसायटी आहे. हे सोसायटी आहेत सगळ्या, ह्या विजेच्या ज्या तारा गेलेल्या आहेत या सोसायटी धारकांच्या घराच्या आजूबाजूने गेलेल्या आहेत. मग कुठेतरी बदलापूरकरांच्या जीवाशी इथे खेळ सुरू आहे का? बदलापूरकरांचा जीव कुठेतरी इथे मुठीत घेतला जातो आहे का? तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला त्या सुद्धा नक्कीच देत चला. आपण एकदा अमृत आर्केड बघूया. भली मोठी ही सोसायटी आहे आणि इथेच जो आहे तो मुलगा रहिवाशी होता, इथेच राहत होता. आपण झूम करून सुद्धा बघितलेला आहे की त्याला कुठल्या आता तिथले जे कनेक्शन्स आहेत ते काढलेले आहेत, परंतु खालचे जे कनेक्शन आहेत ना ते अजूनही तुम्ही बघू शकतात, तिथे अजूनही आपल्याला ते कनेक्शन दिसत आहेत. तर इथेच ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. खरं तर हा भ्रष्टाचार कुठेतरी कमी कमी झाला पाहिजे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर तेही नक्कीच देत चला. आपण आता आताच्या क्षणाला इथे सध्या कोणीही नागरिक नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढी मोठी घटना घडली आहे, परंतु याच्यावरती आता इथून पुढे काय तोडगा निघणार आहे, काय उपाययोजना निघणार आहेत ते बघूया आपण. इथे एक वॉचमॅन आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. गेलेत का ते? ठीक आहे. तर त्यांनी आपल्याला सांगितलं की तो संध्याकाळच्या सुमारास जे आहे इथे लहान मुलं लपाछुपी खेळत होते आणि लपाछुपी खेळत असतानाच जे आहे घटनास्थळी सगळेजण इथे दाखल होऊन जे आहे याच्यामध्ये नेमकी चुकी कोणाची, हा जो घटना घडलेली आहे बदलापूरमध्ये ही आता तरी पहिली घटना आहे, परंतु याआधी भरपूर अशा घटना घडत असतात आणि त्या घटना समोरही येत नाही. आपण गेल्या काही दिवसांपूर्वी जो लाईव्ह केला होता साई वालवली गावामध्ये, तो लाईव्ह केल्या क्षणी आपण जो आहे लगेच दुसऱ्याच दिवशी तिथे संपूर्ण जे आहे खांब व्यवस्थित करण्यात आला, ज्या तारा लोंबकत होत्या खाली त्या व्यवस्थित करण्यात आला. मग प्रत्येक ठिकाणी ज्या वेळेला मीडिया पोहोचत नाही, मीडिया निदर्शनास आणून देत नाही, तोपर्यंत कामं करायची नाहीत असंच ठरवलं आहे का किंवा काय याच्यावरती काय उपाययोजना निघू शकतात, तुम्ही सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि जसं की आम्ही आताच मुद्दा मांडला, मुद्दा सांगितला की महावितरणाकडे अपुरा मनी असल्यामुळे, अपुरा निधी असल्यामुळे जे आहे कर्मचारी इथे कर्मचारी व्यवस्थित आपल्याला जे काम करताना दिसत नाही. त्याचबरोबर निधी नसल्यामुळे सगळं काही जे आहे मेंटेनन्स होऊ शकत नाही, ट्रान्सफॉर्मर व्यवस्थित बसवले जात नाही आणि त्याचमुळे कुठेतरी अशा प्रसंग, अशा घटना बदलापूर शहरामध्ये घडत असतात आणि अजून किती निष्पाप बळी जाणार आहेत हाच खरंच प्रश्न निर्माण होतो आहे. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. अमृत टावरमध्ये आपण सध्या आहोत. या अमृत टावरमधील रहिवाशांनी चौदा वर्षीय चिमुकला जो आहे गमावलेला आहे. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहे. बघत रहा आपले बदलापूर. तुमच्या परिसरामध्ये कुठेही असं धोकादायक वातावरण तुम्हाला आढळत असेल तर लगेच तुम्ही आपले बदलापूरचा संपर्क क्रमांक लक्षात ठेवा. आपण ते प्रशासनाच्या लक्षात आणून देऊ, महावितरणाच्या लक्षात आणून देऊ आणि लवकरात लवकर त्याच्यावर उपाययोजना केले जातील याची आपण जी दखल घेण्यासाठी त्यांना भाग पाडू. आपण लाईव्हद्वारे ते दाखवण्याचा प्रयत्न करू. आम्ही तुमच्यासोबत आहोत. फक्त आमचा संपर्क क्रमांक लक्षात ठेवा आणि आमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक. आपले बदलापूर सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.